करीते पूजा मी बुद्धाची दिन रात, वंदनेला जाते बाई बुद्ध विहारात, वंदनेला जाते बाई बुद्ध विहारात. पौर्णिमेच्या शुभ दिनी, पौर्णिमेच्या शुभ दिनी बुद्धाला ओवाळते, शुभ्र साऱ्या भावनांना अंतरी मी जाळीते. सुख शांती नांदते बाई माझ्या या घरात, सुख शांती नांदते बाई माझ्या या घरात. वंदनेला जाते बाई वंदनेला जाते मी बुद्ध विहारात, वंदनेला जाते मी बुद्ध विहारात. ममता ममता बंधुत्वाची सांगड मी बांधिते, समता ममता बंधुत्वाची सांगड मी बांधिते. अग फाटलेले मन मनाचे प्रेमाने मी जोडिते. राबते मी बाई बुद्धाच्या शिवारात, राबते मी बाई बुद्धाच्या शिवारात. वंदनेला जाते, वंदनेला जाते बाई बुद्ध विहारात, वंदनेला जाते बाई बुद्ध विहारात. उपासिका बाई मी झाले, उपासिका बाई मी झाले बुद्धाच्या धम्मात. अग शीलाचे लेनल्याले बुद्धाच्या संघात, शीलाचे लेनल्याले बुद्धाच्या संघात. बंधू आवटेची मिळाली मला साथ, बंधू आवटेची मिळाली मला साथ. बाई वंदनेला जाते मी बुद्ध विहारात. करीते पूजा मी बुद्धाची दिन रात, करीते पूजा मी बुद्धाची दिन रात. बाई वंदनेला जाते मी बुद्ध विहारात.